नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत प्रभाग क्रमांक एक अहिल्यानगर परिसरातील एका कुटुंबाने माजी नगरसेवक विजयदादा घाडगे यांच्या माध्यमातून आरोग्य दूत आयुबभाई बारगीर यांच्याशी संपर्क साधला. त्या कुटुंबातील साडेचार वर्षाच्या लहान मुलीला जन्मताच हृदयाला बावीस एम एम छिद्र होते. डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता. डॉक्टर रियाज मुजावर सर यांच्याकडे त्या बाळाची प्राथमिक तपासणी केली असता त्यांनी त्या बाळाला मुंबई येथील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल इथे ॲडमिट करण्याचा सल्ला दिला होता. तपासणीचे सर्व रिपोर्ट व कागदाची जुळवाजुळव करून सदर बाळाला मुंबईच्या कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल येथे डॉक्टर प्रशांत बोभाटे सरांना दाखवण्यात आले. ॲडमिट केल्यानंतर सदर बाळाची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली व बाळ आज सुखरूप बरे होऊन आपल्या घरी पोहोचले आहे. सदरचे ऑपरेशन हॉस्पिटलच्या चॅरिटीमधून व आरोग्य दूत आयुबभाई बारगीर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते मुस्ताकभाई रंगरेज यांच्या माध्यमातून व मुख्यमंत्री सहायता निधी आणि काही दानशूर व्यक्तींच्या मदतीने करण्यात आले. यावेळी आज पेशंटच्या भेटप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक शेटजी मोहिते साहेब, ज्येष्ठ नेते मुस्ताकभाई रंगरेज, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष, आरोग्य विभाग जिल्हा प्रमुख नगरसेवक आयुबभाई बारगीर व इतर नातेवाईक उपस्थित होते. नातेवाईकांनी हॉस्पिटलचे doctor Prashant Bobhate, doctor Bipin sir, Yogesh Patil sir, सर्व डॉक्टर स्टाफ यांचे मनापासून आभार मानले आहेत. या कामाचा पाठपुरवठा आरोग्य जिल्हा प्रमुख आयुबभाई बारगीर, अजीम मुल्ला यांनी केला. धन्यवाद.